स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर व्हिडिओ खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल आणि मेगा भरतीच्या तयारीसाठी तुम्हाला भरपूर सरावासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध होतील. जी मेगा भरती होणार आहे तलाठी पदासाठी जवळपास अठराशे पदं भरली जाणार आहेत संपूर्ण राज्यभर विविध जिल्ह्यांमध्ये. त्यातील नांदेड जिल्ह्यातील तलाठी संवर्गातील पदांसंबंधात दोन हजार एकोणीसची महापद भरती केली जाणार आहे तलाठ्यांची नांदेड जिल्ह्यामध्ये. त्या संदर्भातील ही जाहीरात आहे. जाहीरात ही प्रवर्ग आणि संवर्ग निहाय या ठिकाणी जागांची विभागणी केलेली आहे. एकूण जागा आहेत बासष्ट. बघा, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती पाच, अनुसूचित जमाती तीन अशा स्वरूपात वेगवेगळ्या प्रवर्गानुसार या ठिकाणी भरती केली जाणार आहे. तर खुल्या प्रवर्गातील तेरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर पेसा म्हणजे आदिवासी क्षेत्रातील एकोणीस जागा आहेत आणि मग इतर जातींच्या सुद्धा प्रवर्गानुसार या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. ई एस बी सी म्हणजे मराठा आरक्षण जे जाहीर झालं आहे त्या संदर्भात आठ जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा एकूण बासष्ट जागा आहेत. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट दिली आहे की वरील पदासाठी जी mahapariksha पोर्टलमार्फत खालील विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक एक जा मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहापासून दिनांक बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी अकरा एकोणसाठ वाजेपर्यंतच्या कालावधीत ही जी वेबसाईट आहे mahapariksha dot G O dot dot in या mahapariksha पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. याद्वारे असे देखील आवाहन करण्यात येते की जाहिरात प्रसिद्धीच्या दिवसापर्यंत म्हणजेच दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सदर जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी आवश्यक अर्हता किंवा पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. म्हणजे जी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी या जाहिरातीमध्ये जी काही आवश्यक पात्रता दिलेल्या आहेत तर जे काही धारण करत नाहीत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंत, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट नसेल किंवा आणखी काही संदर्भात प्रमाणपत्र नसेल तर अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आतच तुमच्याकडे ती सगळी कागदपत्र पाहिजेत, तरच तुम्ही या ठिकाणी पात्र ठरू शकता असं या ठिकाणी उल्लेख आहे. तलाठी पेसा म्हणजे आदिवासी भागात जी उमेदवारांच्या संदर्भात सूचना आहे ते या ठिकाणी दिलेल्या आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या सविस्तर वाचून घ्या, कारण माहिती खूप आहे, त्यामुळे सगळंच वाचणं या ठिकाणी शक्य नाही आहे. काही महत्त्वाच्या अटी आणि शर्तीसुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत.
आता शैक्षणिक अर्हता दिलेली आहे बघा. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहीरात प्रसिद्धीच्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीस रोजी उमेदवारांनी पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा तो पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट असावा. कोणतीही डिग्री चालते एक एक जुलै दोन हजार दहाच्या नियमानुसार. आणखी एक शासन निर्णय दिलेला आहे की संगणक अर्हता तीसुद्धा प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर जरी सध्या तुमच्याकडे M S C I T प्रमाणपत्र नसेल तरीसुद्धा तुमची निवड झाली तर नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे ते आवश्यक आहे. म्हणजे जरी तुम्ही M S I T उत्तीर्ण नसाल फॉर्म भरण्याच्या तारखेपर्यंत तरीसुद्धा टेन्शन घेऊ नका, दोन वर्षामध्ये तुम्ही तो M S C I T pass होऊन ते प्रमाणपत्र सादर करू शकता. पण दोन वर्षाच्या वरती तुम्हाला कालावधी वाढवून दिला जाणार नाही, तुमची नियुक्ती रद्दसुद्धा होऊ शकते. परंतु आनंदाची बातमी अशी आहे की M S C I T certificate नसेल तर तुम्ही ते मिळवू शकता दोन वर्षाच्या आत. आणखी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत या ठिकाणी, त्या पण वाचून घ्या. वयोमर्यादेसंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. अडतीस वर्ष जास्तीत जास्त अट दिलेली आहे खुल्या प्रवर्गासाठी. मागासवर्गीयांसाठी आणखी प वाढवून दिलेली आहे. पदवीधर किंवा पदवीधारक किंवा पदविकाधारक अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांना वयोमर्यादा भरपूर आहे, पंचावन्न वर्षापर्यंत ते पात्र ठरतात. पुढे स्वातंत्र्य सैनिकांच्या संदर्भात पंचेचाळीस वर्ष, खेळाडू त्रेचाळीस वर्ष उच्चतम वयोमर्यादा पाच वर्षात शिथिल करण्यात आलेली आहे. अपंग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक उमेदवार आदी. आता परीक्षेचे स्वरूप या संदर्भात महत्त्वाच्या सूचना बघा. परीक्षा तलाठी पदासाठी जी होणार आहे ती एकूण दोनशे गुणांची आहे आणि शंभर प्रश्न असणार आहे. त्यामध्ये विषय असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित असे प्रश्न असणार आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओ पॉज करून माहिती तुम्ही सविस्तर वाचून घ्या. या सं या ठिकाणी फीसच्या संदर्भात उल्लेख आलेला आहे. आरक्षण, निवड पद्धती, निवड यादी, अर्ज भरण्याची जी महत्त्वाच्या सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत.